हा, News channel M S सव्वीस नांदेड. यूट्यूब नाही रे, इंस्टाग्राम.
ए, कॉलर माइक काढ फिर. क्या करा भाई? बस बढ़िया. वो जरांगे की वजह से News ही नहीं मांग रहे थे, अभी वो खत्म होगा.
ए भूमी पार.
वाटेवरचा तू पालनहारी.
ये जगत और ज्ञानेश्वर ज्ञान दिया, अपनों से भी युद्ध करना पड़ा.
श्री नवयुवक गणेश मंडळ इच्छापूर्ती हनुमान पेठचा राजा नवसाला पावणारा गणपती आहे. नांदेडमध्ये पाच मानाच्या गणपतीमधला सर्वात पहिला मानाचा गणपती म्हणून ओळखणारा हा गणपती आहे. यांना गणपतीला सर्व भाविक भक्तांकडून चांदीचं अर्पण करण्यात आलेले आहे आणि विविध विविध कार्यक्रम करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिर घेण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर प- शाळे पुस्तक वाटप वगैरे करणार आहोत आम्ही. आणि ही परंपरा आम्ही एकोणीसशे बहात्तर पासून चालू आहे. आता यावर्षी आमचं चोपन्न वर्ष चालू आहे, म्हणून आम्ही जल्लोषाने स्वागत करत आहोत गण गणरायाचं. आणि या प्रकारे वेगवेगळे भंडारे वगैरे व्हायलेत आमच्याकडे. तेच या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे अकरा वर्षापासून अविसर्जित मूर्ती आहे. या मूर्तीचं आम्ही विसर्जन करत नाही. कसं का काय- प्रदूषणमुळे आम्ही हे करतो, कारण का नदी खराब होते, दूषित पाणी होते, त्याच्यामुळे आम्ही हे विसर्जन करत नाही. आणि ल- लोकांच्या मनोकामना पूर्ण व्हायल्यात नवसामुळे, त्याच्यामुळे हे आपण गणपती परमनंट करून टाकलेले आहे, याचं विसर्जन आम्ही करत नाही. यावर्षी आमच्या अं, भ- एका भक्ताची मनोकामना पूर्ण झाली. त्यामध्ये त्यांनी काय केलं, भक्तांनी अं, सहस्र अर्पण केलेले आहे. त्याच्यानंतर अजून एक भक्ताची मनोकामना पूर्ण झालेली आहे, त्यांनी पण चांदी अर्पण केलेली आहे. आणि लहान मोठे चालूच आहे. अं, म्हणजे भक्तांच्या मनोकामना पूर्ण, मोदक यायले, दुर्वा यायले, वेगवेगळ्या प्रकारे दोन दोन पाच पाच ग्रामची चांदीचे हे द्यायले, अं, बिस्किट वगैरे, तसं चालू आहे प्रत्येक भ- भक्तांची इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हायला त्यांच्या. श्री अं, नवयुवक गणेश मंडळातर्फे आम्ही सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो.
नांदेडचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला श्री यादव युवक गणेश मंडळ मारवाडी धर्मशाळेच्या पाठीमागे हनुमानपेठ, वजिराबाद, नांदेड येथे बसतो. अ, समाजासाठी काहीतरी नवीन उपक्रम घेऊन आलेला, अ, पर्यावरणाशी संबंधित असा देखावा केलेला श्री यादव युवक गणेश मंडळ यांनी यावर्षी पर्यावरण संरक्षण आणि वन्यजीवनाचे रक्षण असा सुंदरसा देखावा समाजासाठी समोर आणलेला आहे. अ, आपण बघतो की कोरोना सारखी वैश्विक महामारी आलेली होती, त्यामध्ये आपल्याला ऑक्सिजनची फार कमी होती. तर आम्ही यावर्षी पर्यावरणाचा देखावा करून समाजासाठी असा नि- अ, संदेश निर्माण केला आहे की आपण झाडे लावा, झाडे जगवा, असा हा समाजा समाजाला आम्ही एक संदेश देत आहोत की अ, ऑक्सिजन हा फार कमी झालेला आहे. अ, आपण जर गणेश भक्तांना सर्वप्रथम जय श्री गणेश. नांदेडचा राजा श्री यादव युवक गणेश मंडळ म्हणून प्रसिद्ध असलेला नांदेडचा राजा हा मारवाडी धर्मशाळेच्या पाठीमागे हनुमान पेठ, हैदराबाद, नांदेड येथे बसतो. अं, पर्यावरणासाठी काहीतरी नवीन अं,
हे आमचं श्री सिद्धिविनायक गणेश उत्सव हा म्हणजे एक अ, खास म्हणजे महिला, ल- बाळ, लेकर बाळांसाठी कार्य उपकार्यक्रम उपकार्यक्रम त्यांचे खेळ देखावे याच्यासाठी आम्ही इथं हे गणपती स्थापित करतो. आणि गेल्या वीस वर्षापासून अ, बाप्पाची आपल्या हाताने सेवा घडून यावं हीच आमची प्रयत्न असते, हेच अ, ईश्वराची प्रार्थना असते आमची की आमच्या परिवार परिवारावर बाप्पाचा आशीर्वाद सदैव राहावं म्हणून आम्ही हे प्रयत्न करत राहतो. यावेळेस बाप्पाच्या या प्रतिमेमुळं आम्हाला भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळाला, त्या लोकांचा खूप खूप आभार. आणि आमच्या अपेक्षापेक्षा जास्त लोक इथं उपस्थित राहून बाप्पाचे दर्शन घेतलेत. आणि अं, श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव हा या सगळ्या नांदेडच्या जनतेसाठी आम्ही अजून काय जास्त करू शकतो त्याचा प्रयत्न अं, आम्ही करत राहू सध्या. आमच्या या श्री सिद्धिविनायक गणेशोत्सव हा नांदेडच्या पाच मा- मानाच्या गणपतीपैकी एक आहे आणि नांदेड शहराचे सो- सोडून नांदेड जिल्ह्यातील लोक इथं दर्शनासाठी येतात. सगळ्या भक्तांची इथं गर्दी राहते. आम्हाला अ, व्यवस्था करायला खूप चांगलं वाटते आणि सगळ्या लोकांचा असाच प्रतिसाद आम्हाला बनवून राहावं, सदैव बनवून राहावं आमच्यासोबत.